एक महत्त्वपूर्ण निवेदन, आजच्या व्हिडिओमध्ये वापरली गेलेली वाक्य ही Analyser Sushil Kulkarni अथवा अनालायझरशी संबंधित कोणाचीही नाहीत, तर ती न्यायव्यवस्थेबद्दल उच्चारलेली वाक्य जशास तशी ऐकवत आहोत. न्यायव्यवस्थेबद्दल आमच्या मनात प्रचंड आदर आहे, तो आदर माझ्याही मनात राहावा आणि भारतीयांच्या मनात राहावा एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलफटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. न्यायालयाने जशी तत्परता बंदच्या विरोधात निर्णय देण्यामध्ये दाखवली तशी तत्परता आमच्या निर्णयातही दाखवावी, अन्यथा न्यायालय कामाचे नाहीत. लक्षात ठेवा, न्यायालयालाही आई बहीण आहे, त्यांनीही काळजी केली पाहिजे. अंधा कानूनचे डोळे फोडले पाहिजे आणि हायकोर्टाने दिलेल्या निर्णयाचा घटनाबाह्य आहे त्याचा निषेध. ही वाक्य मी उच्चारली तर काय होईल? काय होईल? धडाधड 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 कोर्टातून कारवाया करणं सुरू होईल. होईल ना? मी ही वाक्य उच्चारलेली नाही, ती दुसऱ्याने उच्चारली हे सांगतोय. त्याच्या आधी एक तुम्हाला आठवण करून द्यायची आहे. बांगलादेशामध्ये सरकार कोसळलं, शेख हसीना पळून गेल्या, गेल्या म्हणतात नाही, पळून आल्या भारतामध्ये, आणि त्यानंतर बांगलादेशच्या सरन्यायाधीशांना राजीनामा द्यावा लागला. इतका दबाव न्यायव्यवस्थेवर आला, न्यायव्यवस्थाच उलथवून टाकण्याची बांगलादेशातल्या लोकांची अमेरिका पुरस्कृत कारवाई सुरू झाली. सरकार उलथवायचं, न्यायव्यवस्थेवर अविश्वास व्यक्त करायचा, बदलायला लावायचं, हा अराजकतेचा प्रकार बांगलादेशामध्येच घडतोय असं नाही, भारतातही ते प्रयत्न बिनबोभाटपणे सुरू आहेत. आधी एखाद्या प्रकरणात चुकीची माहिती देऊन प्रकरण पेटवायचं, त्या विरोधात आंदोलन उभं करायचं, मग न्यायालयाच्या विरोधातही बोलायचं, एवढं की न्यायालयावर सुद्धा लोकांचा अविश्वास असला पाहिजे. मी आधी स्पष्ट सांगतो की माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, तो माझाही आहे आणि लोकांनीही ठेवायला पाहिजे.
कारण न्यायव्यवस्था हा आमचा आधार आहे, जिथे आम्हाला खात्री असते की तिथे किमान न्याय मिळेल. जाऊया पुढे जाऊया. हे कोण कोण बोलतंय? पहिल्यांदा निखिल वागळे नावाचे एक पत्रकार आहेत, त्यांचं ट्विट मी तुम्हाला दाखवतोय. निखिल वागळे लिहितात, बंदच्या विरोधात न्यायालयाने दिलेला निर्णय घटनाबाह्य आहे, नैसर्गिक न्यायतत्व वापरलं गेलं नाही, निषेध. न्यायालयाचा निर्णय घटनाबाह्य निखिल वागळे सांगतात. कोण निखिल वागळे? वकील आहेत, बॅरिस्टर आहेत, जज आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत. उच्च न्यायालयाचा निर्णय घटनाबाह्य, ज्याला आम्ही अभिलेख न्यायालय म्हणतो त्याचा निर्णय घटनाबाह्य. आणि न्यायालयाने उबाठाचा राशपचा बंद मागे घ्यायला लावलेला नाहीये. अशा स्वरूपाच्या बंदच्या कृती या नुकसानदायक आहेत, तसा अधिकार कोणत्याही राजकीय पक्षाला पोचत नाही, म्हणून न्यायालयाने या बंदवर बंदी घातली आहे. झालं, वागळे बोलून गेले. वागळ्यांचा सोडा, मला उद्धव ठाकरेंच्या वरती जायचं आहे. उद्धव ठाकरेंची वाक्य अक्षरशः हास्यास्पद नाही आहेत. म्हणजे मला कधी कधी वाटतं, लोक म्हणतात ना राहुल गांधी पप्पू आहेत, आदित्य ठाकरे काय अजून ते पेंग्विन का काय त्याचं नाव देतात, उद्धव ठाकरेंना कळत नाही. हे वेंधळे नाहीत, ते डेंजरस आहेत, डेंजरस. अशा स्वरूपाच्या गोष्टी बोलायच्या, लोकांच्या समोर बोलायच्या, ज्यातून लोकांच्या मनात संशय होईल, संभ्रम होईल, अस्वस्थता येईल, अशा गोष्टी बोलायच्या, हे जाणीवपूर्वक केलं जातं, जाणीवपूर्वक केलं जातं. उद्धव ठाकरेंची वाक्य मी तुम्हाला ऐकतोय. हा विकृती विरुद्धचा बंद होता, न्यायालयाने तत्परता दाखवली, तशी तत्परता अन्य केसमध्ये दाखवावी. उद्धव ठाकरे बोललेत, ऐका.
उद्याचा बंद हा विकृती विरुद्ध होता. माननीय उच्च न्यायालयाने तत्परतेने या बंदला मनाई केलेली आहे. एका गोष्टीचं मला बरं वाटलं की न्यायालय एवढ्या तत्परतेने हलू शकतं, हे खरंच कौतुकास्पद आहे की माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय हा आम्हाला मान्य नाही, परंतु कोर्टाचा आदर ठेवावा लागतो. या निर्णयाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात आम्ही जाऊ शकतो.
ऐकलं? आता काय बोलावं यावर, कसं बोलावं? म्हणजे तुमच्या डोक्यात काय चाललंय हे तुमच्या लक्षात येतं. न्यायालयाच्या विरोधात लोकांना उचकवायचं आणि लोकांच्याकडूनच न्यायालयावरती हल्ले होतील याची व्यवस्था बघायची, ह्या सगळा प्लॅनिंग आहे का?
लोकनियुक्त सरकार उद्ध्वस्त करण्याचा डाव, न्यायव्यवस्था उद्ध्वस्त करण्याचा डाव अगदी बिनबोभाटपणे आखला जातोय. मला हे एवढ्याच वाक्यावर थांबायचं नाहीये. आता पुढे यांचे जे कोणी आहेत ना सगळ्यांचे, त्यांच्याविषयी बोलतो. Sanjay Raut, संजय राजाराम राऊत, विश्वप्रवक्ते, ज्यांना आपण या नावाने ओळखतो. कोणी कोणी यांना काय काय वेगळी वेगळी नावं देतात, असो काही असतात झाकण झुले वेगवेगळी नावं देणारी, त्यांच्याविषयी कशाला आपण बोलायचं, त्या नावाविषयी तरी कशाला बोलायचं, आपण त्यांच्या मुद्द्यावर येऊया. संजय राऊतांनी जे भाष्य केलंय ते न्यायव्यवस्थेच्या विरोधात बंड पेटवण्यासाठी पुरेसं आहे असं मला वाटतं. सामनात ते काय लिहितात? ते लिहितात की अंधा कानूनचे डोळे फोडण्याची वेळ आली आहे, सुप्रीम कोर्टाला टाळे लावण्याची वेळ आली आहे. कसं काय होऊ शकतं? बातमी दाखवतो तुम्हाला मी, दिव्य मराठीने दिलेली ही बातमी आहे, ही बातमी बघून घ्या, या बातमीत तुम्हाला स्पष्टपणे कळेल की त्यात तसं म्हटल्या गेलेलं आहे. म्हणजे एकीकडे निखिल वागळे घटनाबाह्य म्हणणार, निषेध व्यक्त करणार, उद्धव ठाकरेंची भाषा वेगळीच असणार, संजय राऊतांची भाषा वेगळीच असणार. आता या लिहिल्याच्या पलीकडे संजय राऊत काय बोलले ते मला तुम्हाला ऐकवायचं आहे, दाखवायचं आहे. संजय राऊतांनी तर थेट न्यायालय विकल्या गेल्याचा आरोप केला. हे वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या हे आहेत त्या तुम्हाला ऐकवतोय, तुकडे तुकडे जरा नीट ऐका.
पण या सरकारच्या नपुसकपणावर आम्ही जेव्हा प्रश्न निर्माण करतो, नामर्दांकीवर प्रश्न निर्माण करतो आणि बंद पुकारतो, तेव्हा न्यायालय म्हणतंय तुमचा बंद बेकायदेशीर आहे. न्यायालय किती विकले गेले आहेत, न्यायालयांवरती किती दबाव आहे, ही लोकशाही आहे. न्यायालय आंदोलनाला बेकायदेशीर कसं काय ठरवू शकतं? हे जर न्यायालय ब्रिटिश काळात असतं तर आमची चलेजावची चळवळ सुद्धा त्यांनी बेकायदेशीर ठरवली असती, स्वातंत्र्य संग्राम बेकायदेशीर ठरवला असता. या देशामध्ये जुलुमशाही हुकुमशाही सुरू आहे आणि न्यायालयानं राज्यघटनेचा आदर करून लोक आंदोलनाला असं चिरडता कामा नये, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला आपला आवाज उठवण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. ज्या पद्धतीचं राज्य या महाराष्ट्रात सुरू आहे, इथे कोणीही सुरक्षित नाहीये. कोर्टाला सुद्धा मुली बाळी लेकी सुना आहेत हे लक्षात घ्या. कोर्ट सुद्धा माणूसच आहे आणि न्यायदेवता सुद्धा एक स्त्री आहे.
न्यायदेवता सुद्धा स्त्री आहे, लक्षात घ्या. आणि आज या देशामध्ये न्यायदेवतेवर सुद्धा अत्याचार होतोय, म्हणून आमची लढाई होती.
ऐकलं? म्हणजे न्यायव्यवस्था विकली गेली आहे, न्यायव्यवस्थेवर किती दबाव आहे हे तुमच्या लक्षात येतं. कोर्टाला सुद्धा लेकीबाळी आहेत हे लक्षात असू द्या. ही लोकशाही कुचकामी आहे, ही काहीच कामाची नाही. न्यायव्यवस्था असा दबाव आणणार असेल तर ती विकल्या गेलेली आहे. काय हे हे काय हे न्यायव्यवस्थेविरुद्ध लोकांना भडकवण्याची केली गेलेली व्यवस्था आहे. बरं, एका ठिकाणी नाही, दोन दोन तीन तीन ठिकाणी राऊत असं बोलतायत. दोन दोन तीन तीन ठिकाणी सामनात लिहितायत, वेगवेगळ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलतायत. काय हो, अंधा कानून, डोळे फोडायची वेळ आली आहे, टाळे लावायची वेळ आली आहे. मग काय सुप्रीम कोर्टाचे न्यायासन तुमच्या हातात देऊन टाकायचं आहे? उद्धव ठाकरे ऑर्डर ऑर्डर म्हणत राहतील, तुम्ही सुद्धा सकाळच्या वेळेला अरे तो काय त्या त्या शिव्या देत देत बोलत राहाल. तुमच्या हातात सुप्रीम कोर्ट द्यायचं आहे? न्यायव्यवस्थेविरुद्ध बंड पुकारून या देशाच्या न्यायव्यवस्थेलाच बदनाम करण्याचं षडयंत्र आखलं जातं आहे आणि त्याचे हे सगळे मोहरे आहेत हे लक्षात ठेवा. न्यायव्यवस्थेने सुद्धा गांभीर्यानं घेण्याची वेळ आलेली आहे. नमस्कार.